Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या तेरा जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही आत्याला आणि सुप्रियाला सांगते की मला ही जी काही मिठाईची ऑर्डर घेतलेली आहे ही पूर्ण करावंच लागेल. तेवढ्यामध्ये इकडे आत्या आणि सुप्रिया बोलते की अगं एवढी मोठी ऑर्डर इथे काही इंदोर आहे का, कशी ही एवढी तयार करायची? एक काम करावं लागेल, आपल्याला ही एवढी मोठी मिठाई आपल्याला दुसरीकडून बोलावून घ्यावी लागणार आहे, एवढी शक्य नाही मिठाई बनवायची, असं पण ही आत्या बोलत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की मी त्या भडकूचींची एवढी मोठी ऑर्डर स्वीकारलेली आहे, ती पूर्ण करावीच लागणार आहे. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अगं मिठाई काही थोडी आहे का ईश्वरी, एवढी मोठी ईश्वरी मिठाई कधी बनवणार आहे सांग ना आपण. तर आत्यासुद्धा इकडे या ईश्वरीला म्हणत असते की ईशू तू का समजावून घेत नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की ऑर्डर खूप मोठी आहे, आपल्याला पैसे पण तसेच मिळणार आहे, त्यामुळे वेळ जसा मिळेल तशीच मदत कर आत्या तू आम्हाला. मी, नमुताई आणि आई आम्ही तिघी मिळून नक्कीच ही एवढी मिठाई बनवूयात, असं ईश्वरी ही बोलत असते. त्यानंतर काही आई ऐकायला तयार नसते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आपण जर एक केलं तर होईल, आपण जर दुसरं कुणाला तरी मदतीला बोलावलं तर नक्कीच मिठाई तयार होऊ शकते, असं पण ही ईश्वरी बोलत असते. त्यानंतर ईश्वरी बोलते की अजिबात मी माघार घेणार नाही, आता आता ही मिठाई बनवणार म्हणजे बनवणार, सातशे बॉक्स मी बनवणार आणि त्या भडकुचनला पाठवणार, असं ईश्वरी ही या आत्यासमोर बोलत असते. तर आता इकडे ही सुप्रिया समोर विचार करत असते. तर सुप्रिया बोलते की ह्या मिठाईच्या निमित्ताने तरी ह्या दोघांमध्ये जे काही वाद सुरू आहे ते तरी मिटतील. तर सुप्रिया ईश्वरीला बोलते की ठीक आहे, मी नक्कीच तुला ईश्वरी ही मिठाई बनवू लागेल. तर आत्या बोलते की ठीक आहे, मी पण तुम्हाला मदत करेल. आता ईश्वरी खूपच खुश होते. ईश्वरी बोलते की आत्या एकदम बढिया काम होणार आहे आता. तेवढ्यामध्ये वल्लरीने काही गुंड ह्या सुप्रियाच्या घरी वसुलीसाठी फोन करून पाठवलेले असतात. ती दरवाजामध्ये येतात आणि येऊन उभे राहतात. ही सुप्रिया, ईश्वरी आणि आत्या त्यांच्याकडेच बघत राहतात. तर या तिघीजणी उठून उभ्या राहतात. तर आत्या लगेच त्या गुंडाकडे जाते आणि तुम्ही कोण आहात, काय हवं आहे तुम्हाला असं विचारते. तेवढ्यामध्ये ते गुंड बोलतात की आम्हाला हे घर पाहिजे. आता तर सुप्रिया व आई दोघी एकमेकींकडे बघतात. तेवढ्यामध्ये तो माणूस बोलतो की आम्ही पतपेढीमधून आलो आलोय, तुम्हाला घर खाली करावं लागणार आहे, असं हा व्यक्ती आता ह्या आत्यांना बोलतो. तर आत्या लगेच बोलते की अहो आम्ही सर्व पेमेंट नील केलेलं आहे आणि तुम्हाला मी पावती पण दाखवते तशी, असे आत्या जेव्हा त्या व्यक्तीला बोलते तो बोलतो की नाही नाही ते जमणार नाही, आत्ताच्या आत्ता घर खाली करा नाहीतर धक्के मारून बाहेर काढू. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की ही कुठली तुमची बोलायची पद्धत, अहो, नोटीस तर तुमच्या पतपेढीने पाठवलेली आहे, पावती पण पतपेढीने दिलेली आहे, मग आता कुठले पैसे? तुम्ही खरोखर पतपेढीमधून आले आहेत का? तुमच्या दिसण्यावरून वाटत नाही तसं, असं ईश्वरी ही त्यांना बोलत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी आता ह्या व्यक्तीला बोलते की तुम्ही पतपेढीतून आले याचा प्रूफ काय, कुठे आहे तुमचे I card? आता इकडे हा व्यक्ती बोलतो की हे आमचं I card आहे, आमच्या हातातली काठी, तू जास्त आम्हाला अक्कल शिकवू नको, असं हा व्यक्ती आता या ईश्वरीला धमकावण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता ईश्वरी पण तितकीच भडकते. ईश्वरी बोलते की अहो तुम्ही काही बोलू नका, चला निघा इथून, नाहीतर बघा मग. तर हा व्यक्ती बोलतो की शेवटचं बोलतो मी, आत्ताच्या आत्ता तुम्हाला घर खाली करावं लागणार आहे, नाहीतर आम्ही सर्व सामान बाहेर फेकू. ईश्वरी बोलते की मी पण तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही इथून जाताय की पोलिसांना फोन करू, असं ईश्वरी त्यांना बोलत असते. सुप्रिया व आत्याजवळ असतात. तेवढ्यामध्ये हा व्यक्ती पोलिसांचं नाव घेतल्यावर खूप मोठमोठ्याने हसू लागतो आणि बोलतो की काय पोलीस, तुम्ही पोलिसांना बोलवणार? पोलीस येईपर्यंत तुमचं सामान आणि तुम्ही घराच्या बाहेर असताल. तेवढ्यामध्ये आत्या पुन्हा ह्या व्यक्तीला बोलते की अहो आम्ही पैसे अगदी वेळेवर भरतो, तुम्ही आम्हाला जास्त अक्कल शिकवू नका. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आतमध्ये जाते. हा व्यक्ती काही ऐकायला तयार नसतो. तो बोलतो की तुम्हाला आत्ताच्या आत्ता घर खाली करावंच करावंच लागणार आहे. आता ईश्वरी गॅस पेटवते, गॅसवरती कढई ठेवते आणि त्या कढईमध्ये तेल टाकते. आता ते तेल ईश्वरी सगळं गरम करते. त्यानंतर ईश्वरी सर्व काही तेल त्या कढईमध्ये टाकून चांगलंच उकळून घेते. त्यानंतर आता इकडे ईश्वरीने इतकं काही तेल गरम केलेलं असतं आणि ईश्वरी आता त्या व्यक्तीकडे खूप रागाने बघत असते. इकडे आत्या आणि सुप्रिया यांचं त्या व्यक्तींशी बोलायचं कामच सुरू असतं, ते काही ऐकायला तयार नसतात. आता ईश्वरीसुद्धा तितकीच रागवलेली असते. ईश्वरी गॅसचं बटन बंद करते आणि कढईमध्ये खूप काही तेल घेऊन आता ह्या व्यक्तींसमोर येते. उकळतं तेल असतं ते. आता ईश्वरी बोलते की मी तुम्हाला सांगते, तुम्ही इथून जाताय की मी तुम्हाला हे उकळतं तेल तुमच्या अंगावर टाकेल, आता काय करता बोला पटकन, असं ईश्वरी त्या गुंडांना बोलत असते. आता ते खूप घाबरतात आणि बोलतात की उकळतं तेल आणलं हिने, आणि बघ ना हे किती उकळतं तेल आहे ह्या कढईमध्ये, तुझं डोकं फिरलं की काय, असं व्यक्ती आता ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की माझं डोकं नाही फिरलं, परंतु डोकं फिरलेल्या लोकांशी कसं वागायचं हे मला चांगलं माहीत आहे. आता ईश्वरी चांगलीच त्यांना ते तेल दाखवून खूप घाबरवत असते. आता ईश्वरी बोलते की तुम्ही जर हिंमत असेल तर यापुढे बघू कोण घाबरतं ते. तुम्ही जर आम्हाला घराबाहेर काढायला निघालेत ना, बघतेच तुमच्याकडे चांगलं, असं ईश्वरी त्या गुंडांना बोलत असते.
चलो निकलो इधर से, नाहीतर बघा मग तुम्हाला मी एकेकाला फेकेल तेल हे अंगावर गरम उकळतं, असं पण इकडे ईश्वरी त्यांना बोलत असते आणि ते गुंड तिथून पळून जातात. आता आत्या तर डोक्यालाच हात लावतात. सुप्रिया आता या ईश्वरीकडे बघते आणि बोलते की देठे तेल खाली ठेवून अगं गरम तुझ्या अंगावर सांडेल. आता हळू सुप्रिया ह्या ईश्वरीच्या हातातील ती गरम तेलाची कढई घेते आणि आपल्या हातामध्ये घेऊन बाजूला ठेवते. आता ईश्वरी सुप्रियाला बोलते की आई अगं अशा लोकांना असाच धडा शिकवायला पाहिजे. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की खरोखर तुझ्यात खूप हिंमत आली इशू. तेवढ्यामध्ये इशू बोलते की मला पण नाही माहीत आई की हे मी कसं सुचलं आणि कसं केलं. त्यामध्ये आत्या बोलतात की खरोखर ईश्वरी तुला खूप मानलं पाहिजे बरं का, अगदी एक नंबर काम केलं तू, असं पण इकडे ही आत्या आता ईश्वरीचं कौतुक करत असते. सुप्रियासुद्धा खूप खुश होते. सुप्रिया बोलते की खरोखर माझ्या ईश्वरीची दृष्टच काढायला पाहिजे, खूप धाडसी मुलगी आहे ही, हिंमतवान मुलगी आहे. समोर येणाऱ्या संकटांना कसं सामोरं जायचं हे फक्त ईश्वरीकडूनच शिकावं, असं आत्याही ईश्वरीचं कौतुक करत असतात. त्यानंतर आता ईश्वरी आणि सुप्रिया व आत्या तिघी एकमेकींना मिठी मारतात. इकडे ईश्वरी बोलते की चला आतमध्ये, मी ते तेल घेऊन इकडे आतमध्ये येते. आता ईश्वरी ती तेलाची कढई घेऊन इकडे आतमध्ये येते. अर्णव जो आहे, अर्णव आपल्या गाडीमध्ये बसून आता इकडे ऑफिसला चाललेला असतो. तेवढ्यामध्ये मामा तिथे धावत पळत येतात. मामा ह्या अर्णवला सांगतात की मला तुझ्याशी बोलायचं होतं थोडं. त्यानंतर इकडे मामा लगेच बोलतात की तू सांगितल्याप्रमाणे जावई बापूच्या फंडाच्या पैशाची मी सर्व चौकशी केलेली आहे. जे काही पैसे आपण पाठवतो ते त्या संस्थेला मिळत नाही, असे पण इकडे मामा जेव्हा अर्णवला सांगतात, बोलतो की काय बोलतोस मामा तू हे? तर मामा बोलतात की हो, मी जे सांगतोय ते बरोबरच सांगतो, कारण आपण जे अकाउंटमध्ये पैसे पाठवलेले आहे ते पैसेच अकाउंटमध्ये जमा झालेले नाही, असं मामा अर्णवला सांगतात. आता अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. तर मामा बोलतात की आपण जे पैसे पाठवतो ते वेगवेगळ्या ठिकाणाहून काढले जात आहे, मग ते एकाच ठिकाणाहून का काढले जात नाही, असं पण मामा अर्णवला सांगतात. त्यानंतर आता मामा पुन्हा या अर्णवला सांगतात की आता मला थोडंसं सावधच व्हावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये आकाश तिथे येतो. आता लगेच दोघे विषय चेंज करतात. आकाश लगेच या अर्णवला बोलतो की ऑफिसला चाललास ना, मला येऊ दे मग. तर अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर इकडे आता हा आकाश जो आहे तो आपल्या बाबांना बोलतो की बाबा चला आज ऑफिसला. तर आता इकडे मामा बोलतात की आज कशाला येऊ मी ऑफिसला? तर आता अर्णव लगेच या मामांकडे बघतो. आता इकडे आकाश या ईश्वरीला जी काही आपल्या मिठाईची ऑर्डर दिलेली आहे हे सर्व आता आकाश सांगू लागतो. त्यानंतर इकडे अर्णव आणि आकाश हे दोघे बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता मामा लगेच बोलतात की मला खूप महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे यायला नाही जमणार. ईश्वरीला नक्की सांग बरं का मी आठवण काढली होती, असं मामा या आकाशला बोलतात.
आणि आकाश हे दोघे गाडीमध्ये बसून इकडे ऑफिसला जातात आणि सुप्रिया ह्या घरामध्ये आता छान प्रकारे सर्व काही मिठाई तयार करत असतात. आकाशचा फोन तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीला येतो. तर ईश्वरी कॉल उचलते. ईश्वरी बोलते की अहो, मी मिठाई बनवायचं काम करत आहे, असं ईश्वरी आता आकाशला सांगत असते. त्यानंतर इकडे आकाश या ईश्वरीला बोलतो की ऑफिसला ये, आज तुझ्याकडे काम आहे. तर ईश्वरी बोलते की येईल मी, परंतु मला थोडासा उशीर होईल. तर आकाश हो असं बोलतो. त्यानंतर आकाश फोन ठेवतो. तर इकडे ही सुप्रियाला ईश्वरी सांगते की मला ऑफिसला जायचं आहे, थोडंसं उशिरा की होईना जावं लागेल, असं ईश्वरी ही आपल्या आईला बोलते. आता सुप्रिया पटापट सर्व काही मिठाई बनवत असते आणि ईश्वरीसुद्धा छान प्रकारे मिठाई बनवत असते. विचार करू लागते की नेमकं ही कोण होती माणसं आणि ती घर खाली करा असं का म्हणत होती, असं ईश्वरी आता मिठाई तयार करत असताना विचार करत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता हे गुंड जे आहे ते वल्लरीला फोन करून सांगतात की त्या मुलीने आमच्यावर गरम तेल, उकळतं तेल आणलं होतं फेकायला, काय करणार आम्ही, त्यामुळे आम्ही पळून आलो, असं ही गुंड आता वल्लरीला सांगत असतात. वल्लरी बोलते की तुम्ही खूप मूर्ख माणसं आहेत, अहो एवढं करायला हिंमत लागते, त्या मुलीमध्ये तेवढी हिंमत नाहीच आहे. तर आता इकडे हा व्यक्ती बोलतो की तुम्हाला तिथं बसून बोलायला काय लागतं, आमच्यावर ते उकळतं तेल फेकलं असतं त्या मुलीने, असं पण इकडे त्या व्यक्तींशी बोलत असते. तेवढ्यामध्ये मामा तिथे येतात आणि वल्लरीचं बोलणं ऐकतात. मामा फोन ठेवल्यानंतर मामीला विचारतात की काय गं, कुणावरचं संकट टळलंय, तुझा तर खूप मोठा एक अपेक्षाभंग झालेला दिसतोय तुझ्या वागण्यावरून. तेवढ्यामध्ये वल्लरी बोलते की तुम्ही एक शब्दही बोलू नका, माझ्या कामाच्या आड अजिबात यायचं नाही, नाहीतर तुम्हाला खूप महागात पडेल, असं पण ही वल्लरी आता ह्या मामांना सांगत असते. ईश्वरी इकडे ऑफिसमध्ये जायला निघलेली असते, सर्व तयारी तिने केलेली असते. सर्व काही मिठाईचे बॉक्स घेऊन येते आणि ह्या आपल्या अर्णवच्या टेबलवर तिथे ठेवते. तर आता अर्णव त्या मिठाईकडे बघत असतो. अर्णव लगेच आता ह्या ईश्वरीला बोलतो की तू तर खूप छान छान डिझाईनचे बॉक्स तयार करून मिठाई घेऊन आली. तर ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलते की सर, बॉक्समधील मिठाई कशी झाली एकदा टेस्ट करून बघा. तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की मी अप्रूव्ह करणार नाही. तर ईश्वरी बोलते की का? आता अर्णव बोलतो की मला तुझ्या हातची टेस्ट माहीत आहे, त्यामुळे कशाला मी टेस्ट घेऊ. इकडे ईश्वरी बोलते की तुम्हाला जर ॲप्रूव्ह करायचा नव्हता तर मग मा वेळ का वाया घालवला तुम्ही. तर आता इकडे आकाश बोलतो की ठीक आहे, एकदा टेस्ट करून बघूयात आम्ही. ईश्वरी बोलते की तुम्हाला टेस्टच करावं लागेल सर, मी इथे मिठाई कशासाठी घेऊन आले. तर इकडे लावण्यासमोर बसलेली असते. तेवढ्यामध्ये अर्णव या लावण्याकडे बघतो. तर आकाश बोलतो की लावण्या, तू पण टेस्ट कर बरं का मिठाई कशी झाली ती.
ही जी काही ईश्वरी आहे ही लावण्याला मिठाई टेस्ट करण्यासाठी थोडीशी खाण्यासाठी देते. तर आता इकडे ही लावण्य थोडीशी ती टेस्ट करत असते आहे, तो या लावण्याकडे बघत राहतो. बघायला मिळतं की आता ही लावण्य जी आहे ती आपल्या ईश्वरीला बोलते की तुला सर्व काही ऑर्डर कॅन्सल करावी लागणार आहे, नाहीतर बघ मग, आणि ए आय आरपासून थोडीशी लांबच राहा नाहीतर बघ, अशी धमकी आता ही लावण्य ईश्वरीला देत असते. तर ईश्वरी बोलते की मी ऑर्डर कॅन्सलही करणार नाही आणि अर्णवपासून लांबही होणार नाही. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे हे मामा जे असतात ते बसलेले असतात आणि अर्णव मामांना सांगतो की जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून जिजूंचं जे काही सत्य आहे ते अजून ताईला काहीच माहीत नाही आहे, असं पण इकडे अर्णव आता मामांना बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे मनापासून धन्यवाद.